मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक आता जवळ आलेली आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये आता उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे आणि याचमध्ये आता राज्याच्या राजकारणामध्ये पेच प्रसंग डावपेच खेळून कोण आता सत्ता आणणार याची चर्चा आहे. मात्र नेते कसे रंग बदलतात याचेच उदाहरण देणारे व्हिडिओसुद्धा याच काळामध्ये आपल्यासमोर येणार आहेत. uddhav Thackeray यांची साथ सोडताना ज्यांनी त्यांच्यावरती आरोप केले होते, ज्या अजितदादांमुळे आम्ही पक्ष सोडतोय, त्याच अजितदादांपुढे आज संपूर्ण शिंदेगट लोटांगण घालताना दिसतंय. भारतीय जनता पक्षाला काही करून देशामध्ये पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना चारशे पार करून आणायचं आहे. त्यासाठी ज्या पक्षांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले आज त्यांच्या पुढे सुद्धा भारतीय जनता पक्ष हात पसरवताना दिसतोय. येणारा सर्वे भारतीय जनता पक्षाची झोप उडवणार आहे. त्यामुळेच आता शिंदे गटापुढे आता नवनवीन पेच प्रसंग उभे राहत आहेत. मित्रांनो, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांची जी निवडणूक होणार आहे बारामती लोकसभेची, यामध्ये सर्वात मोठा पेच होता विजय बापू shivtare यांनी. काल परवापर्यंत पार विंचवांची उपमा दिलेल्या अजित पवारांच्या पुढे आज विजय बापू shivtare यांनी पार लोटांगण घातल्याचं दिसतंय. अगोदर मोठ्या मोठ्या बाता मारल्या, मात्र आता पवारांचा प्रचार केल्याशिवाय त्यांच्याकडे गत्यंतर नाही. अशी कोणती गोष्ट घडली ज्यामुळे बापू आता नरमले? राजकीय जोरदार चर्चा उदा.